नमस्कार मैत्रिणींनो, हा ब्लॉग आहे शनिवार रविवारचा. तुम्हाला लेट पोस्ट होईल. आज आहे सोमवार, तरी लेट पोस्ट झालेला दिसेल. संध्याकाळची बघितले तर आवरावर चालू होती. मी आजूबाजूला आमच्या इथे आहे तिथे 2-3 झाडे आता चालू केले लावायला, कारण की पाऊस यायला लागलेला आहे. म्हणजे पाऊस आल्यामुळे कसं झाडांना थोडं ग्रोथ तरी मिळेल. मी काड्या लावून दिलेल्या आहे, त्याला रूट्स नंतर येतीलच. त्यानंतर मी किचनमध्ये आले आणि आवरावर करून घेतले. किचन चांगलं स्वच्छ ओटा पुसून घेतले. आता त्यानंतर इव्हनिंग म्हटलं तर सगळी साफसफाई आली, सगळं आलं. मी आवरावर करून घेतली किचनची आणि आता जी भांडी आहेत ती सगळी बेसिनमध्ये ठेवून देते. ती एक एक वेळेला आता घासून घ्यायचे आहे, तेही घासून घेणार आहे. आता त्यासाठी मी सगळं आवरावर केलेली आहे. तसं पाहायला गेलं हो, आपण हाऊसवाईफ आहे ना, ते सगळेजण आपण टेन्शन न घेता हा स्टेप बाय स्टेप केलं तर आपल्याला कोणताही त्रास होत नाही, टेन्शन सगळं होत नाही. दूध हे मी संध्याकाळचंच आणते. आता हे मी दूध गरम करायला ठेवणार आहे. दूध गरम करण्यासाठी ठेवण्याच्या अगोदर एक ट्रिक सांगते. दूध आपण ज्यावेळी ओततो ना, त्या अगोदर आपण ना असं दुधाच्या भांड्यामध्ये थोडं पाणी ओतून द्यायचं आणि त्यानंतर जे आपलं दूध आहे ते ओतून द्यायचं, जेणेकरून काय होईल, आपलं दूध तळाला लागणार नाही आहे. आपण आता ते दूध मी ओतून घेतलेलं पाहत असालच. आता मी दूध ज्या वेळेला उकळायला ठेवते त्या आपण तोपर्यंत आपण दुसरंही काम करू शकतो. दूध ठेवून त्याच्यासाठी पेशन्स ठेवून थांबणं हे खूप मला तरी खूप जड वाटतं. तुम्हाला कसं वाटतं? आता मी त्याचप्रमाणे दुसरीकडे मी उद्या रविवार आहे, त्यासाठी मी डोसा करणार होते. त्यासाठी मी भिजत घातलेले होते, तांदूळ घातलेले आहेत, थोड्या मेथ्या घातलेल्या आहेत आणि उडीद डाळ घातलेली आहे. ते भिजत घालून ठेवलं होतं सकाळी. आता ते चांगलं भिजलेलं आहे. आता संध्याकाळचे 8 वाजलेले आहेत. मी ते आता मिक्सरला लावून घेत. दूध हे मी बंद करून दिले आणि आता हे मी सेटअप करून घेतलेले आहे आणि हे 2 मिक्सरमध्ये आपलं भांड्यामध्ये बॅटर तयार होणार आहे. मी हे थोडं थोडं घालून बॅटर तयार करून घेत आहे. इथं बॅटर तयार झालेलं तुम्हाला दिसत असेल. हे मी 2 साच्यामध्ये तयार केलेलं बॅटर आहे. आता हे मी असंच कनी रात्रभर ठेवून देणार आहे. त्यासाठी त्या अगोदर त्यामध्ये 1 चमचा मीठ किंवा अर्धा चमचा मीठ तुमच्या चवीनुसार घाला. आणि परत मी इथं पुन्हा थोडंसं मीठ घातलेलं आहे, मला कमी वाटलं त्यासाठी, आणि थोडासा सोडा घालून द्यायचा आहे. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून द्यायचं आहे, जेणेकरून काय होईल, हे फुलण्यास आपल्याला उद्यापर्यंत मदत होईल. आता दुसरीकडे माझा जेवणाचा टाईम झालेला आहे. इथं मी माझ्या जेवणामध्ये झिंगे आणि वांग्याची भाजी केलेली आहे, पनीर भुर्जी केलेली आहे आणि भाकरी केलेली आहे. आता हे मी झाकण लावून कडेला ठेवून देते. गुड मॉर्निंग, आज आहे रविवार. इथं पाहू शकता बॅटर किती छान फुललेलं आहे.
पाहू शकता, बुडबुडेही येत आहेत आणि डोसे खूप छान बनतात. आता इथे पाहू शकता, हे रेडी आहे बॅटर. आणि सकाळी वरती आले मी. मी सेटअप केलेलं होतं गार्डनिंगचं माझं, ते सगळं पाऊस आला रात्री, त्यामुळे अस्तव्यस्त झालं होतं. पाहिलं मला पाहून आयो आता आहे आपल्याला आता काहीतरी नवीन जुगाड करावा लागेल. जुगाड केलं की मी तुम्हाला शेअर करेनच. आज आहे रविवार, सुट्टी होती. मी सांबराच्या जत्रेला गेले होते. तिथं जत्रा करून तिथं मंदिरला पहिलं दर्शन घेतले. खूप छान छान सजवलं होतं मंदिर. मी गेले, दर्शन घेतले. मला खूप गर्दी होती. कसं बसं मी तिथून निघाले आणि खूप छान असं येता येता मला खूप असं सुंदर रथ दिसला, त्याचंही तुम्ही दर्शन घेऊ शकता. तुम्हाला हे दाखवण्यासाठी मी ते व्हिडिओ काढले. आणि चला बाय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा.